बडनेरा नवी वस्ती परिसरात समता चौकातील विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या स्मारकाचे काम कंत्राटदार व मनपा प्रशासनाच्या तुघलकी कारभारामुळे दुर्लक्षित आहे. समितीचे पदाधिकारी मनोज गजभिये अध्यक्ष व सचिव सिद्धार्थ बनसोड यांनी थेट मनपा आयुक्त सचिन कलंत्री व कंत्राटदार कंगले यांच्याशी दिनांक 1 एप्रिल रोजी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता आयुक्त श्री. सचिन कलंत्री यांनी सदर काम रखडत असल्याचे लक्षात असल्याचे कबूल केले. तर BCN न्यूजसह इतर प्रसारमाध्यमांनी या सौंदर्यीकरणाच्या रखडलेल्या कामाच्या बातम्या प्रसारित झाल्याने जिव्हारी लागलेल्या कंत्राटदार कंगले यांनी 2 दिवसात कामाला सुरुवात करीत असल्याचे आश्वासन देत येत्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपूर्वी स्मारकाचे काम पूर्ण करून देण्याची हमी घेतली होती. प्रत्यक्षात मात्र 14 एप्रिल डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अगदी 4-5 दिवसांवर येऊन ठेपली असून सुद्धा कंत्राटदार व मनपा प्रशासन ही बाब गांभीर्याने घेत नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. हा एक प्रकारे महामानवाच्या स्मारकाचा अवमान करीत असल्याचा आरोप स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये व सिद्धार्थ बनसोड तसेच पदाधिकारी यांनी केला.
हॅलो, नमस्कार सर, सिद्धार्थ बनसोड बोलतो बडनेरावरून.
बोला.
हा सर, आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या समता चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण चालू आहे सर. आणि गेल्या एक वर्षापासून महानगरपालिका त्याचं सौंदर्यीकरण करत आहेत, परंतु आतापर्यंत कोणत्याही प्रकारची प्रोसिजर त्यांनी समोर केली नाही. बऱ्याचशा बातम्या आता चालत आहेत त्याच्यावरल्या सर.
चेक करतो, मी बसलोय ऑफिसला.
नागरकर म्हणून इंजिनियर आहे, कंगाली म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं.
ठीक, बघतो काय विषय.
हा सर, बघून घ्या. तुम्हाला मी मेसेज टाकलेले आहेत आणि काही फोटोज टाकलेले आहेत मी तुमच्या.
हो, मिळाले मला, मी ते चेक करतो.
बघून घ्या सर. हो, 14 एप्रिल पूर्वी झालं पाहिजे सर हा.
हो, येस.
नमस्कार, बोला सिद्धार्थ. काय तुम्ही तर एकदम फेमस करून टाकला आम्हाला तुम्ही तर.
फेमस म्हणजे दादा, आता सांगा बरं, 2000 आता.
ठीक आहे, नाही दादा, ठीक आहे दादा. तुम्ही आम्हाला फेमस करून टाकला, त्याला धन्यवाद बाबा.
नाही नाही, कसं मला सांगा, मला आम्हाला द्यावं लागेल समितीच्या लोकांना, आम्ही नव्हतो famous करतो काम.
हो दादा, माझं ऍक्च्युअली माहिती आहे का, ज्या कामामध्ये माझं हे जे काम आहेत ना, ना छत्री माझ्या कामामध्ये आहे, ना ग्रेनाईट माझ्या कामामध्ये आहे, काही माझ्या कामामध्ये नाही.
तुम्ही करता सगळे काम, सरळ सांगून द्या ना तुम्ही करत नाही म्हणून. मग तुम्ही करत नाही, तुम्ही काय नाही सांगता मला, आता तुम्ही डायरेक्ट म्हणता फेमस केला, धन्यवाद, असं कसं बोलणं तुमचं आलंय?
मग आता तुम्ही एवढं पेपरमध्ये दिलं सगळं फेमस झालं ना तुम्हाला. नाही नाही, मी तुम्हाला असं म्हणत नाही, तुम्ही काय चुकीचं दादा, मी म्हणतो, हे बघा, नाही दादा, हे बघा.
ते म्हटलं का मला? मी बोललो असतो.
सिद्धार्थ भाऊ, 2 मिनिटं ऐकता का? तुमचं ऐकता मी इतके वर्ष, 2 मिनिटं ऐका जरा. तुम्ही आमचं हे नाही म्हणत आहे, मी असंच बोललो, मस्करीत बोललो. काही नाही, आता ते बघा तो
बाबासाहेबाचं काम आहे इथं, मस्करी.
सिद्धार्थ भाऊ, सिद्धार्थ भाऊ, 2 मिनिटं ऐकता का माझं?
अशा अरे लोक घरच्या कामात मस्करी सहन नाही करत, तुम्ही बाबासाहेबाच्या कामामध्ये मस्करी सांगू राहिले का आता?
कुठं मस्करी केली मी आता तुमची?
काय म्हणून राहिले आता बोलले मस्करी म्हणून बोललो म्हणून आता कशी मस्करी आहे?
नाही नाही, हे धन्यवाद म्हटलं, हो धन्यवाद म्हणून म्हटलं, पेपर फेमस केलं, धन्यवाद.
असं याचा धन्यवाद नाही.
हे मस्करी, हे मस्करी.
अहो लोक आम्हाला बोलून राहिले, आम्हाला तर आमची बाजू ठेवावी लागेल ना.
बरं बरं ठीक आहे, ऐकून मला 2 मिनिटं ऐकता खरी? आता झालं आता तुमचं, 2 मिनिटं ऐकून घ्या. ते पवनला सांगितलंय, पवन सोबत बसतो तुम्ही. मी पवनला सांगितलं तुम्हाला भेटायला, तुम्हाला कसं पाहिजे तसं त्याला सांगा आणि त्याप्रमाणे आपण ते काम करून घेऊ शिल्पीचं, कळलं का?
आता ऐकून घ्या साहेब, आता ऐकून घ्या तुम्ही.
हा. हा.
तरी पवनला सांगितलं असाल, तुम्ही सर्व केलं असाल, तुम्ही मुंबईहून बोलता, तो महानगरपालिकेच्या खुर्चीवरून बोलते, एक जण तिथं जागेवरून काही करत नाही.
हा.
मग केलं केलं तर काय म्हणता मग तुमच्या शहाणपणा तुम्ही तुमच्या हाताने केलं, आमचं काय म्हणणं होतं काय?
हा.
तुम्ही तुमच्याच मनाने केलं. तर कधी कसं असते, एखादी असे क्रिटिकल काम राहिले ना, तो स्वतः कधी हजर होऊन इंजिनियरला लागत होता.
हम्म. ठीक आहे, मी पण हो, मी पण तुम्ही त्यांना कसं पाहिजे सांगा, मी पण येतो, त्या आगरकर साहेबांना घेऊन येतो, आपण समोर बसून ते फायनल करू, तो प्रश्न नाही आहे. पण त्याला कसं पाहिजे तुम्ही त्यांना सांगा तर खरी की तो तो
मी सांगितलं, मी पवनला कसा डिझाईन पाहिजे, कोणता कलर पाहिजे. आता अध्यक्ष, आमचे अध्यक्ष मोदी इथंच बसले आहेत, आमचे सदस्य बसले आहेत, आमचे लाईक भाई, आमचे सर्व या ठिकाणी बसले आहेत.
हम्म.
आम्ही पुरी पुरी मित्र समिती बसलो.
बरं ठीक आहे, मी पवनला पाठवतो, मी पवनला तिथं पाठवतो एकदा पाहिजे तर, आणि तो भेटून तुम्ही त्याला सगळं सांगून टाका. आणि मग मी पण येतो, मी 2 दिवसात येतो, राव साहेबांना पण घेऊन येतो आणि ते फायनल करून घेऊ आणि देतो लावून तुम्हाला ते करून देऊ.
त्या गिरिलचं काय, काय काय घेतलं साहेब, अजून संविधान घेतलं त्या शिल्पाचं,
आणि त्या आणि बाबासाहेबांची बाबा बाबासाहेब मी बाबा हा कुठलं?
ते आपल्या तिथं सब मीटर सांगत होते, झाडं लावणार तर पाणी कसं घ्यावं आम्ही, पाणी कुठं मारावं त्या झाडाले?
काय साहेब, आता बघा, मी माझी बोरिंग करून दिली आहे, सगळं केलं आहे.
मग
त्याला मीटर जे घ्यायचं आहे ना, ते मीटर कॉर्पोरेशन तुमचं तुमचं अप्लिकेशन पाहिजे कॉर्पोरेशनला, याला इलेक्ट्रिक याला, की आम्हाला लाईटचं द्या म्हणून. मी मागे
आमचा पाहिजे आम्ही कसं काय मागावा?
का?
मी म्हणलो होतं आम्हाला लाईन द्या म्हणून, आम्हाला झाडं द्या म्हणून तिथं.
नाही नाही नाही, अहो, झालं नाही हो. ते कॉर्पोरेशन सगळं, अहो ते महानगरपालिका सगळं करणार आहे, पण तुमच्या नावाने मीटर, मीटर तुमच्या नावाने मिळेल ना तिथे समजा.
आम्ही पाहिजे म्हणा. बोला तर मग तेव्हा झाडं लावून तर सुकल्यानंतर येईल का?
हा,
मी तेच मग तुम्ही थोडं पाठपुरावा करायला पाहिजे का बा मला ते लोक बोलवतात, मला म्हणवतात.
तुम्ही जर शांत, तुम्ही शांत बोला ना भाऊ, जरा एवढं चिडून बोला काय प्रश्न?
आणि एक वर्षापासून साहेब अजून मला बमला लावलं तुम्ही, एक वर्ष राहिले ना या गोष्टीला, अजून किती शांत राहू? 14 एप्रिल तोंडात आले, लोक शिवाय देऊ राहिले. अध्यक्ष तरी खामोश आहे का? अध्यक्षाला जर अगर उठून उभा झाला ना आमचा, तर मजा सांगत नाही, सर्व ना पुरा चुल्यात चालला सबका.
हम्म. नाही बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, सेन्सिटिव्ह विषय आहे.
अध्यक्षाला कधी मदत केली का मी?
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, मी देतो करून, मी देतो मी करून तुम्हाला.
कोणाला घेतलं नाही, म्हणतात त्याचा या आमच्या अध्यक्ष तुम्ही, हे घ्या. बोला आमच्या
अरे मी देतो करून सांगितलं तुम्हाला, करून देतो सांगितलं ना साहेब, एवढं चिडा का लागते?
हो.
हा सर, नमस्कार.
अध्यक्ष तरी खामोश आहे का? अध्यक्षाला जर अगर उठून उभा झाला ना आमचा, तर मजा सांगत नाही, सर्व ना पुरा चुल्यात चालला सबका.
हम्म. नाही बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, सेन्सिटिव्ह विषय आहे.
अध्यक्षाला कधी मदत केली का मी?
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, मी देतो करून, मी देतो मी करून तुम्हाला.
कोणाला घेतलं नाही, म्हणतात त्याचा या आमच्या अध्यक्ष तुम्ही, हे घ्या. बोला आमचं.
अरे मी देतो करून सांगितलं तुम्हाला, करून देतो सांगितलं ना साहेब, एवढं चिडा का लागते?
हो.
हा सर नमस्कार, जय भीम बोला.
जय भीम. किती वेळा नमस्कार घेता, 1.5-2 वर्ष झाले तिथं.
नाही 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 सर, चुकलं ते काय आलं.
जय भीम काम एक बी नाही. आणि हलकर्जीपणा बरं झाला, आम्ही ते फोडलो स्टाईल संडासात नाही लावत असे तुम्ही त्या तिथं लावून राहिले होते.
मग झालं साहेब, आता ग्रॅनाइट लावून दिलं सगळं साहेब.
त्याच्यानंतर मार्बल लावल्या तुम्ही ना. और चौकाचा भर रस्त्यातला मेन पुतळा आहे तो.
हा.
तो कसा पाहिजे, तो कसा राहायला पाहिजे.
हो आहे.
मागच्या 14 एप्रिल पासून हे 14 एप्रिल आहे, तुमची गंदगी पडली आहे तिथं. ब्लॉक आणून ठेवले, रोडवर ठेवले. ते छत्री तुमची एक वर्ष अजून तिथं त्या बाबासाहेबाच्या समोर पडली आहे.
ठीक आहे, उचलून घेतो मी छत्री आणि ते सगळं उचलून घेतो इथलं सामान सांगतो उचलायला.
उचलायचं नाही, चांगल्या तरीकेने करा साहेब, नाही राहू दे, अपमान नको करा कामाचा त्या बाबासाहेबाचा अपमान नको करा, ऐका नाही गोष्ट.
हो. नाही नाही, अपमान नाही करत, चांगल्या पद्धतीने करतो तुम्ही. ते आपण ते याला नाही, आता जे नवीन छत्री पाहिजे तुम्हाला किती फूट पाहिजे काय आहे ते?
तुम्हाला बरोबर सर पेमेंट चालू आहे बसल्या जाग्यावर, पण अपमान नको करा बाबासाहेबांचा.
नाही नाही, अपमान तर करत नाही फेस्टिवल बाबासाहेब अपमान म्हणजे काय?
बरोबर, आता तुमच्या पेपरने लिहितो आम्ही अपमान नको करा म्हणून, आता एवढंच लिहिलं.
हो नाही हो साहेब, नाही हो, मी आम्ही कशाला बाबासाहेब, आम्ही बाबासाहेबांच्या लेकरं आहोत.
आणि आणि विशेष तुमचं नाव टाकतो, अपमान करण्यात येणं कमीपणा करावं म्हणून. सांगायला साहेबांना असं टाकतो आता मी स्टेटमेंट देऊन.
नाही नाही, आम्ही पण बाबा काय काय काय
तुम्हाला मजा का वाटून एक महान थोर पुरुषाचा अपमान तुम्ही 1.5-2 वर्ष होऊन मस्त चालू आहे, पगार आहे त्या जागेवर सही झाली की महिन्याचा साहेब समजा.
नाही ना साहेब, आम्ही कशाला अपमान करताय? अपमान मी नाही अपमान करत. हम्म. नाही नाही साहेब, करून देतो मी.
तुम्ही दिसा बी नको मला
साहेब मी काय म्हणतो, साहेब मी हॅलो साहेब, मी काय म्हणतो, माणूस पाठवतो मी त्याला. आता काय यानं सिद्धार्थ थोडी सांगितलंच आहे, तुम्ही पण त्याला कसं पाहिजे सांगा, त्या पद्धतीने करून घेऊ आपण. करून घेऊ.
करून घ्यावून जरा एखादी राऊंड
नाही करून देतो एवढे दिवस साहेब बहुत आपले ना, अजून मला हे ते 2-3 दिवस मी करून देतो, सगळं करून देतो, झाडं पण लावून देतो, ते पाण्याचं कनेक्शन पण करतो आणि करून देतो.
त्या चौकात मेन चौक आहे आणि ते तुम्ही उभं राहा ना, पाहतच आहे रात्रीच्या वेळेस पहा, दिवसान पहा, असं वाटतं उभं नाही राहू शकून राहिलं ना. लाईट महानगरपालिकेचा ना काही स्वच्छता.
बरं बरं. नाही ठीक आहे भाऊ, करून घेतो, सांगा.
काय पाहत आहे तुम्ही समजा आता काय बोला.
नाही नाही करतो, नाही करतो भाऊ, करतो करतो हो.
पहा आता बोला.
हो नाही नाही.
मी काय म्हणतो ते रेलिंगचं काय आहे, तर रेलिंगचं मी काय म्हणतो ते रेलिंगचं काय आहे, तर रेलिंगचं अजून
हो नाही नाही. सांगितलं बिल्डिंग त्याला करायला, त्यांनी चालू केलं काम पवननी.
झालं दिले काय
दादा पवनला सांगितलंय, दिलं त्याला करायला, ते पवन चालू.
काय तर पाहून त्यापाशी रेलिंग तुला सांगितलं का रेलिंग बनवाले?
हो मी सांगितलंय.
अरे ते अटल करतो तो कोणतरी आला होता, घेऊन गेला होता तो.
अरे काय करतो तुम्हाला सगळ्या सिद्धार्थ भाऊ, सगळ्यांना पैसे नाही सिद्धार्थ भाऊ काय करतात माहिती का? सगळ्यांना पैसे ऍडव्हान्स पैसे घेऊन जातात आणि काम कोणीच करत नाही. तो पैसे आणि ऍडव्हान्स त्याला पैसे दिले येवतीकरला, तो बोलला मी करतो, नाही तो करतो बोलला, नंतर त्यांनी तोंडच दाखवलं नाही माहिती आहे का?
हरीश हरीश मला काय म्हणतो तुमचा हरीश बस म्हणे आता तुमचा ह्या हप्त्यामध्ये म्हणजे ह्याच महिन्याच्या एंडिंग मध्ये म्हणजे रेलिंग लागते म्हणे रेलिंग.
असं सगळं. हा? हा. अरे हो ना, ते येवतीकरला काय काय आलं सिद्धार्थ भाऊ, काय आलं येवतीकरला दिलं, त्याला ऍडव्हान्स पण पाठवला, पैसे पाठवलं, त्याने कामानंतर बोलला नाही माझ्याकडे वेळ नाही, मी आता कामच करणार नाही, असं नाही तसं नाही झालं. मग शेवटी आम्हाला ते पवनला पकडावं लागलं, पवनला पकडलं, त्याला म्हटलं तू त्यांनी काम चालू केलं आहे.
काम चालू आहे, पाहिजे तर त्याला मी पाठवतो आपल्याकडे किंवा तुम्ही ते जाऊन या त्या याच्यामध्ये वर्कशॉपमध्ये, देतो करून तुमचं साहेब. रेलिंग पण करतो, झाडं पण लावून देतो आणि मीटरचं कनेक्शन मी आता तिंकडे साहेबांशी बोलून मीटरचं कनेक्शन घ्यायला लावतो.
तेच म्हणून राहिलो, काय की मी झाडं लावू देणार नाही. मी आता सांगितलंय, मी जोपर्यंत तिथं लाईन येणार नाही, मी
हो. हो ना भाऊ, करतो ना, करतो सिद्धार्थ भाऊ.
नाही मी.
नाही सिद्धार्थ भाऊ, माहित, हो सिद्धार्थ भाऊ, माहिती आहे ना मला. तुम्ही काय तुमच्या पुढे काहीच नाही, मला माहिती आहे ना. मग काय तुम्ही एवढा आता त्यामुळे एवढा काय मला बाकी लोकांना हे करा, पण मला माहिती आहे तुमच्याबद्दल काय आहे तर.
बरं, मी काय म्हणतो, त्या रेलिंग तो म्हणते किती दिवसात लागते म्हटलं पवन? तेव्हा त्या पवन सोबत बोला एक मिनिट.
4 दिवस बोला.
गेले पवन, क्लिअर कर आणि त्या
बोला ना साहेब.
तिथं आहे का पवन?
हा, इथं झालं. मी त्यांना छत्रीबद्दल म्हणजे काल डिस्कस करायसाठी आलो.
सांगायचं ना मला मग तू तिथे आहे म्हणून. मला वाटलं, मी म्हणतो पाठवतो पाठवतो. मग त्यांना आता सांग, तूच सांगतो शब्द, रेलिंग किती दिवसात करतो आणि हे किती दिवसात करतो, तूच सांग.
तेच बोलत आहे, 5 तारीख म्हटलं मी त्यांना रेलिंगसाठी.
5 तारीख जास्त होईल ना, तर लोक पटापट कर ना. आणि याची पुरा छत्रीचं?
साहेब, आजची 1 तारीख आहे आणि छत्री 11 तारखेला.
नक्की दाखवून जाईल ना पूर्ण? त्यांच्यासमोर सांगून राहतो, त्यांच्या सिद्धार्थ समोर सांगून राहतो, त्यांच्यासमोर सिद्धार्थ सांगून राहतो.
हो हो.
हा, ठीक आहे, चालेल, करून घे. हा, हॅलो.
हा, बोला.
हॅलो.
हा, बोला ना.
हा सिद्धार्थ, सांगितलं त्याला मी साहेब, तो बोलला तुमच्या समोर सांगेल तोच करतो बोला, 5 तारखेपर्यंत करतो बोला.
तुम्ही त्या लाईनचं याचं त्याचं तुम्ही तुमचे
हा, लाईन मी आता जास्त एमके साहेबांना जास्त बोलतो, लाईन करून तुम्ही.
आणि मी काय म्हणतो साहेब, लक्षात ठेवा, मी स्टेटमेंट मी ते दिलेलं आहे, पत्र बनवून ठेवलेलं आहे. अगर 14 एप्रिलच्या पहिले, 13 एप्रिल, 12, 10 तारखेपर्यंत काम क्लिअर झालं नाही तर मी डायरेक्ट डायरेक्ट काय केलं, मी कंप्लेंट करणार आहे. मी म्हणजे तुमची तर नाही, तरी महानगर प्रशासन मी जरूर करणार आहे.
बरं बरं, नाही, ठीक आहे. तर तुम्ही ती वेळ येणार नाही, मी घेतो करून साहेब, ती वेळ येणार नाही.
तुम्ही थोडंसं बोलून घ्या.
हा होता कंत्राटदार व मनपा प्रशासनाचा भोंगळ कारभार उघड करणारा खास रिपोर्ट. आपण पाहत राहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.